डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राज्य शासनाच्या आदेशानुसार प्रत्येक लोकप्रतिनिधीनं आपल्या तालुक्यातील शाळांमध्ये जाऊन नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करावं असा निर्णय घेतला गेलाय. त्यानुसार संगमनेर तालुक्यातील वडगाव लांडगा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन आणि शालेय साहित्य भेट देत त्यांचं उत्साहात स्वागत केलं गेलं. हा कार्यक्रम विशेष लक्षवेधी ठरला. सजवलेल्या ट्रॅक्टरमधून विद्यार्थ्यांची भव्य मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीत खुद्द आमदार अमोल खताळ यांनी काही वेळ ट्रॅक्टर चालवत सर्वांचंच लक्ष वेधलं. ढोल, ताशा आणि लेझिमच्या निनादामध्ये संपूर्ण गावातून मिरवणूक काढली गेली. आमदारही स्वतः विद्यार्थ्यांच्या आनंदात रममाण झाले. यावेळी गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव, मुख्याध्यापिका मुक्ता शिंदे काशीद, सरपंच दत्तात्रय रोकडे, उपसरपंच भाऊसाहेब दिवटे, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. काही विद्यार्थ्यांना प्रारंभिक स्वरूपात शालेय साहित्य आणि गणवेश दिले गेले. वडगाव लांडगामध्ये दोन शाळा असूनही दोनही शाळा उत्कृष्टपणे सुरू आहेत. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. शासनाच्या निर्णयानुसार आज विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी मी इथं आलोय, याचा मला खूप आनंद होत आहे. शाळेचा पहिला दिवस म्हणजे केवळ शिक्षणाचा प्रारंभ नव्हे तर आनंदाचा सण आहे. शासन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश, माध्यान्ह भोजन आणि आरोग्यसेवा मोफत देत आहे. ही आपुलकी आणि जबाबदारी दोन्हीही आहेत. उद्या या शाळांमधून शिकलेली मुलं उच्च पदावर, डॉक्टर, इंजिनियर, खेळाडू, कलाकार बनतील. त्यांचं नाव वर्तमानपत्रात आलं की शाळा आणि गावचा अभिमान वाढेल, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
आमदार साहेब आदरणीय अमोल भाऊजी खताळ साहेब यांनी या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना खूप वेळ दिलेला आहे, त्यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे, परंतु तत्पूर्वी भाऊंच्या निदर्शनास आणून देतोय की या ठिकाणी या शाळेची शैक्षणिक गुणवत्ता अत्यंत चांगली आहे, जी मुख्याध्यापिका आदरणीय शिंदे मॅडम यांनी सांगितलेली आहे. परंतु हे सर्व करत असताना हे करणारे जे खरं आहे म्हणजे हे मुख्याध्यापक आणि हे सर्व त्यांचं नवरत्न दरबार, शिक्षक स्टाफ अत्यंत हुशार आणि उत्कृष्ट आहे आणि या स्टाफमुळं खऱ्या अर्थानं या शाळेची शैक्षणिक गुणवत्ता वाढत आहे. विद्यार्थ्यांचं शिक्षण म्हणजे नुसतं पाठ्यपुस्तक किंवा पुस्तकी वाचन नव्हे, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, बौद्धिक, भावनिक, शारीरिक, मानसिक आणि सर्व परिपूर्ण आणि सजग नागरिक बनवण्याचं काम या शाळेमध्ये होत आहे. आणि अशाच पद्धतीने या शाळेचं काम आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय गुंड साहेब यांच्या मार्गदर्शनातून, प्रेरणेतून होत आहे. मी पुन्हा एकदा या शाळेसाठी आणि शिक्षण विभागाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषदने एक मिशन आरंभ हा कार्यक्रम शिवसाहेबांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा असं तालुक्यात खूप मोठं यश आपल्या जिल्ह्यात शाळेला मिळालं आणि तालुक्यातली एकमेव शाळा की ज्याचे पंधरा मुलं जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आले आणि शिवसाहेबांच्या हस्ते सत्कार झाला. शिवसाहेबांनी अभिनंदनाचे पत्र आपल्या शाळेला पाठवले. अगदी वैयक्तिक मुलांनी मुलांच्या नावाने आपल्याला पत्र पाठवले. हे खूप मोठं यश आपल्या शाळेचं आहे. त्या परीक्षा असते पुढची, त्या प्रावीण्य परीक्षेमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये अठरा मुलं आले आणि प्रावीण्याच्या पुढची जी प्रज्ञाशोध परीक्षा असते गणिताची, त्याच्यामध्ये दोन मुलं आता राज्यस्तरीय यादीमध्ये आले. म्हणजे अगदी राज्यापर्यंत आपल्या शाळेचं नाव आता गेलंय. त्याचबरोबर एक विज्ञानाचं, आता इस्रोला मुलगा गेला आपला तालुक्यातून एकमेव मुलगा सहावीचा, का जो आपला सत्यजित देशमुख, त्याने इतकी गगन भरारी घेतली का साहेब आमच्या सगळ्यांच्या तालुक्याच्या दृष्टीनं, आमच्या गावच्या दृष्टीनं, आमच्या ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा आणि सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की आपण केरळपर्यंत पोहोचलो विमानाने. म्हणजे शिक्षक अजून विमानात बसले नाही, पण आमचा मुलगा मात्र विमानात बसलाय.
आपल्याला शाळा प्रवेशाचं भेट द्यायची आहे याचं निमंत्रण देण्याकरता गेलो तर साहेबांनी माझ्या मनातली शाळा निवडली, वडगाव लांडगा. साहेब, ही शाळा तुम्ही निवडली आणि खरोखर मला आनंद वाटला. जर गुणवत्तेच्या बाबत पाहिलं तर नवोदयची परीक्षा झाली तर ग्रामीण भागाकरता साठचा कोठा असतो नवोदयला, त्याच्यापैकी सत्तावन्न विद्यार्थी आपल्या नगर जिल्ह्यातले जिल्हा परिषद शाळेचे आहेत आणि त्याच्यातले त्याच्यात सात विद्यार्थी आपल्या संगमनेर तालुक्याचे आहेत. यंदा दहावीचा निकाल जो आहे संगमनेर तालुक्याचा जिल्ह्यामध्ये आपण दोन क्रमांकावरती आहोत, तर बारावीच्या निकालामध्ये कोण फेरतीत आहेत मला सांभाळणार जर मी चुकलो तर. या संगमनेर तालुक्यात अशी गुणवत्ता आहे आणि त्याच्यामुळं दोन अडीच वर्ष झालं काम करायला अतिशय आनंद या ठिकाणी मिळतो. थोड्याफार तक्रारी चालूच असतात पालकांच्या आणि त्या सोडवण्याचा साहेब मी प्रयत्न करीत असतो, जेवढं होईल तेवढं. तुमचं कृपा आशीर्वाद फक्त सोबत राहू द्या आणि आम्हाला मार्गदर्शन करा.
आजच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्री असेल, प्रत्येक मंत्री असेल, त्या त्या विभागातील प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल, यांनी जाऊन त्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचं, बालगोपालांचं स्वागत करून आज शाळेची सुरुवात करायची. याबाबत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार व शालेय शिक्षण मंत्री आपले जे आहेत दादाभाऊ भुसे, भोईर साहेब, या सगळ्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला.
आणि त्यामुळे ज्यावेळेस मला गुंड साहेब आता सांगत होते का शा सरांच्या मनातील शाळा, परंतु मलाही माहीत नव्हतं. मी ज्यावेळेस पाच सहा शाळांचा विचार करत होतो, परंतु या वडगाव लांडग्याच्या लोकांनी माझ्यावरती खूप प्रेम आहे या लोकांचं, त्यामुळं मी हा कार्यक्रम जो घ्यायचा आहे तो कार्यक्रम हा आपण वडगाव लांडग्याच्या शाळेमध्ये घेऊ असं त्यांना सांगितलं. पण खरंच आज मला आल्यानंतर मी मॅडम एवढी माहिती घेतली नव्हती, परंतु खरंच तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक स्पर्धेमध्ये मुलांना पुढे घेऊन जाण्याचं काम करताय. आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये फक्त इंग्रजी माध्यमांमध्ये प्रवेश देण्यासाठी पालकांचा कल वाढला आहे. तो कल बी फक्त त्याचा मुलगा इंग्लिश मिडियमला जातो म्हणून माझा मुलगा गेला पाहिजे या दृष्टीने चढाओढ आपण बघितली. आणि ज्यावेळेस खरं ही बी परिस्थिती आहे का काही जिल्हा परिषदेच्या शाळा फक्त हळूहळू बंद होण्याची नामुष्की तिथं आली, परंतु त्याला बी मी म्हणल का त्या त्या गावातील ग्रामस्थ म्हणा किंवा राज्यकर्ते म्हणा यांचा दोष त्याला द्यावा लागेल. आज तुमच्याकडं विद्यार्थी दोनशे साठ सत्तर होते, आज तीनशे पर्यंत गेले. निश्चित तुमचं काम खूप चांगलं आहे. सत्यजित देशमुखच्या बाबतीत तुम्ही जे उल्लेख केला तर आता पाचवीला चौथीला ज्यावेळेस तो जवळकडल्या शाळेत होता तर पाचवीचा वर्ग चालू करा म्हणून गुंड साहेबांना बऱ्याच वेळेस आम्ही म्हटलो होतो. साहेबांनी शिक्षणाधिकारी भास्कर पाटलांनी सुद्धा तो सुरू केला होता, परंतु दुर्दैवाने काही त्याच्यामध्ये व्हायला नाही पाहिजे ते राजकारण झालं आणि त्या मुलांना परीक्षेच्या वेळेस सुद्धा त्यांना उपोषण करावं लागलं. परंतु त्या मुलांनी हे दाखवून दिलं का तुम्ही आम्हाला नाकारलं पण आम्हाला आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेने पुन्हा एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्या जो बळावरती आज सत्यजित सारखा तरुण केरळ सारख्या ठिकाणी गेला. आणि तुमच्या शाळेचं सुद्धा म्हणजे ज्या गावचा तो रहिवासी आहे, ज्या गावातल्या शाळेत त्यांनी त्याच्या शाळेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने तिथल्या लोकांना त्याचं मोल कळालं नाही आणि त्याला आपल्या वडगाव सारख्या शाळेत येऊन, पण ठीक आहे, वडगावच्या शाळेचं नाव त्यांनी चांगल्या पद्धतीने पुढे आणलंय. आपल्या शिक्षण विभागाच्या वतीने विविध योजना राबवल्या जात्या. आज विद्यार्थ्यांमध्ये जी शैक्षणिक वाढ झाली पाहिजे मुलांना, आज हेच वय या मुलांचं, पालकांना आज वेळ नाही, पालकांना नोकरी असेल, शेतीचे कामं असेल, यामधून कुठंतरी ते तुमच्यावर विश्वास ठेवत असतात, शाळेच्या शिक्षकांवर विश्वास ठेवून ते त्या मुलाला शाळेमध्ये पाठवत असतात. आणि त्या आईवडिलांना सुद्धा ज्यावेळेस मुलाचं कौतुक तुमच्याकडून होतं किंवा समाजाकडून होतं त्यावेळेस त्या मुलांना सुद्धा आनंद होत असतो आणि त्यांना फक्त एक पाठ थोपटण्याचा कुणीतरी प्रयत्न केलेलाच आनंद नेहमी होत असतो. शाळा दरवर्षी सुरू होती, सुरू झाल्यानंतर ती नेहमीप्रमाणे चालू राहते, परंतु निश्चितच लहानांपासून ज्येष्ठांचा विचार करणारं हे सरकार असल्यामुळं त्यामध्ये माझं सुद्धा आमदारकीचं पहिलंच वर्ष आहे, सहा सात महिने झालेत मला, परंतु मला सुद्धा असं असे कार्यक्रमाला जाण्याचं भाग्य मिळू राहिलं का मला सुद्धा खरंच या चिमुकल्यांबरोबर आजचा दिवस साजरा करताना खूप आनंद होतोय. मी मगाशी आल्यानंतर बघितलं, शाळा सुरू होती, मुलांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते समाधान, अतिशय उत्साह, जे मुलांना शाळेमध्ये येण्यासाठी मुलं उत्सुक होते, सुट्टी कधी संपती, पण हे सगळ्या बाबतीत होत नाही. ज्या शाळेमध्ये शिक्षक त्या विद्यार्थ्यांना जीव लावतात, चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम करतात. आज या मुलांमधूनच तुम्ही जेवढे सांगितले मी ते आकडेवारी माझ्या बी लक्षात राहिली नाही, तर प्रत्येक मुलाला प्रत्येक पातळीवरती तुमच्याकडून पुढे नेण्याचा प्रयत्न झालाय, त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न झालाय, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न झालाय. मला यापूर्वी सुद्धा आपल्या शाळेने स्नेहसंमेलनासाठी बोलवलं होतं, परंतु त्यावेळेस काही कार्यक्रमामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु निश्चित आपल्याला शब्द देतो का पुढच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहील. ज्या पद्धतीने आता आपल्या सरकारच्या माध्यमातून मुलांना मोफत पाठ्यपुस्तकं, शालेय गणवेश दिला जातो, सॉक्स असेल, बुटा असेल आणि पोषण आहार सुद्धा दिला जातो. मला नाही वाटत मॅडम आतापर्यंत कधी तुमची कोणाची शाळेची तक्रार आपल्या गुंडसाहेब संगमनेरमध्ये सुद्धा शालेय पोषण आहाराच्या बाबतीत कोणाची आली असेल. त्यामुळं ज्या पद्धतीने पहिली ते आठवी आपल्याकडे इथं कितवी सातवीपर्यंत वर्ग आहे, सातवीपर्यंत वर्ग आहे. मला बसल्यानंतर सांगितलं का पन्नास साठ सत्तर वर्षापासूनच्या शाळेच्या इमारती झाल्यात, ब्याऐंशी वर्ष. गुंडसाहेब यामध्ये आपल्याला काय प्रस्ताव करता येईल, निर्लग्नाचा करा आणि त्यामध्ये नवीन याच्या संदर्भात सुद्धा निश्चित आपल्या नुसती वडगावची नाही शाळा म्हणत मी, आपल्याला संगमनेर तालुक्यातील प्रत्येक शाळेमध्ये शाळेचं वातावरण जर प्रसन्न राहिलं, आता तुम्ही शिक्षक सगळे हुरूपी प्रसन्न याच्यात शिकवताय, परंतु ते बसताना सुद्धा मुलांना सुद्धा प्रसन्न वातावरण राहिलं पाहिजे. त्यासाठी निश्चित माझ्याकडून प्रयत्न होईल. आपल्या शाळेच्या खोल्यांसंदर्भात सुद्धा जी काही आपली मागणी आली त्याचा सुद्धा मी सकारात्मक विचार करून जसे लवकरात लवकर कसा आपल्याला निधी देता येईल यासाठी प्रयत्न करूया. अतिशय चांगला उपक्रम यावर्षी सरकारने सुरू केला आहे आणि मला खरंच सांगायला आनंद होईल का हे ज्या मी आतापर्यंत प्रत्येक गावागावामध्ये जातो, हे जे लहान मुलं आहेत या लहान मुलांचं सुद्धा माझ्यावर खूप विशेष प्रेम आहे. प्रत्येक वेळेस गेल्यानंतर शाळा असू नसू मुलं माझ्या जवळ येतात, प्रेमाने जवळ येतात, त्यांना एक आपलेपणाची भावना वाटते. आणि या निमित्ताने मी या बालगोपाळांनाही शब्द देतो तुम्ही चांगल्या पद्धतीचं, तुम्हाला शिक्षक सुद्धा चांगले लाभलेत, राज्यकर्ते सुद्धा चांगले लाभलेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये सहभागी व्हा. तुमच्यातूनच उद्या या महाराष्ट्राचा देशामध्ये शासकीय अधिकारी म्हणा, मोठ्या राष्ट्रीय स्तरावरती क्रीडा क्षेत्रातून मुलं गेले पाहिजे. आणि यापूर्वी सुद्धा जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा होता त्या शाळेमधूनच मोठमोठे अधिकारी झाले आणि पुढे त्यांनी आपल्या गावाचं असेल शाळेचं नाव उंचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं तुमच्यातून सुद्धा उद्या बसलेल्यामधून कोणीतरी मोठा अधिकारी झाला पाहिजे, कोणी वैमानिक झालं पाहिजे, कोणी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे. परंतु पुढे जाताना हे बी सगळ्यांनी काळजी घ्या. आपल्याला समाजाचं देणं लागतं. आज लहान मुलांवर सुद्धा चांगल्या पद्धतीने योगासनं असेल, आपल्याकडे एक बघितलंय मी क्रीडा बाबतीत थोडी अनास्था आहे. क्रीडा क्षेत्राबाबतीत विद्यार्थ्यांना प्रत्येक म्हणजे हायस्कूल मोठमोठ्या शाळांना परवानग्या आल्या, परंतु त्यांना क्रीडांगणच नाहीये, फक्त परवानग्या वशिल्याने आणल्या. तर यापुढे आपण ती सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मॅडम तुम्ही तर चांगलं करताच आहे, गुंड साहेब आपल्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या शाळेमध्ये क्रीडा बाबतीत, आता मला वाटतं मी तुमच्या याला क्रीडाच्या याला बी आलो होतो, नाही क्रीडाच्या याला नव्हतो आलो, तुम्ही विज्ञान प्रदर्शनाला आलो होतो, त्यावेळेस सुद्धा तरुण लहान मुलांनी वेगवेगळे नाविन्यानी प्रयोग केले होते. ते निश्चितच तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांना कुटुंबातील सदस्यांना सुद्धा वाटतं का आज मुलं आपण ज्या विश्वासाने वडगावच्या शाळेत पाठवतो त्याचं कुठेतरी चीज झालंय. चांगल्या पद्धतीने मुलांना पुढं शिक्षण घ्या. तुमच्या पाठीशी आमचं महायुतीचं सर्व सरकार आहे. मी सुद्धा तुमचा आमदार म्हणून तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या पूर्ण अडचणीमध्ये मी सहभागी आहे. येणाऱ्या कालावधीत साहेब फक्त आपली जी काही थोडी शालेय साहित्याच्या बाबतीत सुद्धा आता तुम्ही सांगितलं का शाळा व्यवस्थापन समितीला आपण अधिकार दिले होते, परंतु त्यामध्ये खात्री करून घ्या, शाळा व्यवस्थापन समितीला जरी अधिकार असले तरी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारची तडजोड होता कामा नये. आलेलं गणवेश मुलांना प्रॉपर मिळाले पाहिजे, बुटं सुद्धा चांगले पाहिजे आणि तो आलाय कुठंतरी उसवलेला आहे ते सुद्धा प्रकार होता कामा नये. विद्यार्थ्यांबरोबर राहून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांना शिक्षण देण्याचा या शाळेचा जो प्रयोग चालला आहे त्याबद्दल पुन्हा मी त्या सगळ्या शाळेच्या शिंदे मॅडम व त्यांच्या सगळे सहकारी शिक्षकांचं अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक बाळासाहेब जाधव यांनी केलं, तर प्रास्ताविक मुख्याध्यापिका मुक्ता शिंदे यांनी करून सर्वांचे आभार हरिभाऊ करकंडे यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.